आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कणकवली शहरातील योगियांचे योगी परमहंस भालचंद्र महाराज संस्थान इथं 46व्या भालचंद्र महाराज पुण्यतिथी उत्सवाला प्रारंभ झालाय. उत्सवानिमित्त मठात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळते. महाराजांच्या दर्शनाला भक्तांची गर्दी उसळली आहे.
आली भालचंद्र बाबांची स्वारी, पाहू रूप त्यांचे डोळे भरी. आली भालचंद्र बाबांची स्वारी, पाहू रूप त्यांचे डोळे भरी. आली भालचंद्र बाबांची स्वारी, पाहू रूप त्यांचे डोळे भरी. आली भालचंद्र बाबांची स्वारी, पाहू रूप त्यांचे डोळे भरी. जय भालचंद्राय भालचंद्राय भालचंद्र हरी. जय भालचंद्राय भालचंद्राय भालचंद्र हरी. जय भालचंद्राय भालचंद्राय भालचंद्र हरी. आली भालचंद्र बाबांची स्वारी, पाहू रूप त्यांचे डोळे भरी. आली भालचंद्र बाबांची स्वारी, पाहू रूप त्यांचे डोळे भरी. नग्न रूप पाहण्या डोळा, जमला भक्त जनाचा मेळा. जमला भक्त जनाचा मेळा, जमला भक्त जनाचा मेळा. नग्न रूप पाहण्या डोळा, जमला भक्त जनाचा मेळा. जमला भक्त जनाचा मेळा, जमला भक्त जनाचा मेळा. रंग गौवर्ण सावळा, मस्तकी भस्माचा हो निळा. मस्तकी भस्माचा हो टिळा, मस्तकी भस्माचा हो टिळा. रंग गौवर्ण सावळा, मस्तकी भस्माचा हो टिळा. मस्तकी भस्माचा हो टिळा, मस्तकी भस्माचा हो टिळा. मौन रूप घेऊनी दर्शन देती बाबा मंदिरी. मौन रूप घेऊनी दर्शन देती बाबा मंदिरी. आली भालचंद्र बाबांची स्वारी, पाहू रूप त्यांचे डोळे भरी. आली भालचंद्र बाबांची स्वारी, पाहू रूप त्यांचे डोळे भरी. जय भालचंद्राय भालचंद्राय भालचंद्र हरी. नमो बाबांच्या भक्ती रसात आम्ही सारे.
बाबांची भालचंद्राची पुण्यतिथी आहे, मोठा उत्साह असतो, काय सांगाल का?
मी लहानपणापासून बाबांच्या इथे हे केलेलं होतं, म्हणजे सानिध्यात होतो इकडे बाबांच्या लहानपण शाळेपासूनच इथे यायचो. आणि आता त्याचा माझं वय आता 62 63 आहे. म्हणजे 63 वर्षात आता मोठा उत्सव सुरू झाला आहे, आता चांगलं आलं आहे सगळं आणि सुविधासुद्धा बऱ्याच झाल्या आहेत इथे. पाण्याबिण्याची व्यवस्था सगळं बरं आहे.
नाव कसं आपलं?
विवेकानंद भास्कर पाटकर.
कणकवलीचं भूषण असलेल्या परमपूज्य परमहंस भालचंद्र महाराजांच्या 46व्या पुण्यतिथी उत्सवाच्या निमित्तानं आज रोजी या ठिकाणी प्रचंड असा मोठा भक्तांचा मेळा जमलेला आहे आणि हा पुण्यतिथी उत्सव कणकवलीच्या दृष्टीनं एक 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 अशा प्रकारचा उत्सव म्हणून साजरा केला जातो आणि भक्तिभावानं महाराष्ट्रातील, पुण्यातील, पूर्ण जिल्ह्यातील आणि पूर्ण राज्यातील लोक या ठिकाणी येतात आणि त्यामुळं एक भक्तिमय वातावरण कणकवलीमध्ये निर्माण होतं. हीच अशाच प्रकारचे भक्तिमय वातावरण कायमस्वरूपी टिकून राहील यासाठी भालचंद्र महाराज ह्या कणकवलीकरता एक वरदान ठरलेले आहेत आणि म्हणून या उत्सवाच्या निमित्तानं माझ्या सर्वांना शुभेच्छा.
तुम्ही दरवर्षी येता, काय सांगाल बाबांबद्दल?
खरंच ही त्यांची महती फार मोठी आहे आणि दत्त संप्रदायातील एक अत्यंत नावाजलेलं अशा प्रकारचं म्हणजे अगदी स्वामी समर्थ असतील, गजानन महाराज असतील, साईबाबा असतील आणि त्यानंतर भालचंद्र महाराज, ही जी परंपरा आहे ती परंपरा महाराजांनी उद्धृत केली, जागृत केली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कणकवलीचं नाव हे ह्या दत्त संप्रदायामध्ये जागवलं. त्यामुळे ते महाराजांचे उपकार कधीच कणकवलीकर विसरू शकत नाही.
आम्हाला आता 12 वर्षाच्या अधिक कालावधी झालेला आहे चरणसेवा चालू करून, तरी पण लोक होई तशी प्रतिसाद देत नाही. बाबांच्या गेटसमोर चपलं मोफत असताना ते गेटवर काढून जातात, याचंच जरा आम्हाला हे वाटतं आहे. बाकी काय बाबांच्या कृपेने सगळं चांगलं आहे, मोफत सेवा आहे, इथे काय पैसे बिशे विनामूल्य सेवा केली जाते. व लोकांना काय काय लोकांना ते आवडतच नाही आहे, काय म्हणजे ते द्यायला लागतात काय, आणि आम्ही ठेवायला लाजत नाही. आणि त्यांची गेली का मग आमच्याकडे येतात, आमचं चप्पल गेलं तिकडे ठेवलेलं चप्पल आम्ही इकडे कशाला आणू, म्हणून आम्ही व्यवस्था बाबांच्या याच्यासाठी केलेली आहे मोफत. काय
हे जे टोकन आहे ते तुम्ही त्यांना चप्पल दिल्यानंतर देता आणि टोकन आहे, कशी पद्धत असते चरण सेवेची?
आ आम्हाला आमचे 2 नंबर असतात, एक रॅकवर असतो, एक मग चप्पल ज्याचं असतं त्याच्या हातात एक बिल्ला देतो आपण, त्याच नंबरवर आम्ही चप्पल ठेवतो.
आणि त्यांची परत रिटर्न आम्ही त्याच नंबरची चप्पलं परत देतो.
हां, माझं नाव शंकर कानू सावंत. माझं गाव पोखरण, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. मी जवळजवळ 43 वर्ष या मंदिरामध्ये येत आहे आणि बाबांचे चांगले अनुभव मला आल्यामुळे मी न चुकता जयंती आणि पुण्यतिथी या दोन्ही कार्यक्रमाला हजर असतो. तसंच मध्ये केव्हा ज्यावेळी वेळ मिळेल त्यावेळी मी सुद्धा इथे मंदिरामध्ये समाधानासाठी येत असतो. इथे आल्यानंतर पुरी ऊर्जा मला मिळते की सगळा शीण दूर जातो. मी वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा आहे, त्यामुळे आज आमचा हरिपाठ आहे. त्यात योगाने आम्ही आता आज येईल, उद्या पण मी येणार आहे पुण्यतिथीनिमित्त.
खूप आनंद होतो, खूप आनंद.
काय वातावरण असतं इथे?
वातावरण म्हणजे एकदम एकदम म्हणजे पंढरपूरच आहे इथे असं वाटतं.
असं वाटतं. किती वर्ष येत आहे तुम्ही?
मी आले 2च वर्ष येतो, गेल्या वर्षापासून चालू केलं.
नाव काय आपलं? गाव?
बाळकृष्ण बापूजी तेंडुलकर.
करणी. हां, मी राहते कणकवली कलमठमध्ये. हां, माझे जगद्गुरू नरेंद्र महाराज, पण सया संत आहे, सगळे संत समान आहेत. सगळ्या संतांचा सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि या बाबांच्या मठामध्ये जे भक्त भाविक येतात ते पहाटे 4 वाजल्यापासून इथं आरतीपासून तर ते कायम संध्याकाळपर्यंत अतिशय आनंदात काम करतात, येत आहेत आणि आनंदाने आपलं संसार प्रपंच करत आहेत.
बाबांचं दर्शन घेणं म्हणजे आमचं भाग्य समजतो आम्ही आणि अशा उत्सवाला हजेरी लावल्यानंतर एक वेगळाच आनंद निर्माण होतो. त्यामुळे आम्ही दरवर्षी इतर दिवशी काम या दर्शनाला आम्ही येतो. एक प्रसन्नता वाटते आणि बाबांचं आठवण घेतलं तरी बऱ्याच वेळा आमची काही कामं सक्सेस झालेली आहेत. त्यामुळे ह्या चरणी आम्ही येऊन नतमस्तक होतो. रमेश बाळकृष्ण कुसवारकर.
परमहंस भालचंद्र महाराजांचा 46वा पुण्यतिथी उत्सव जो आहे संपूर्ण कनकनगरी संपन्न करते आहे. एक आनंद आणि हा उत्साहाचं वातावरण कनकनगरीमध्ये आहे. बाबांचा 46वा पुण्यतिथी महोत्सव आहे. उद्या या उत्सवाचा प्रमुख दिवस आहे 19 डिसेंबर आणि उद्या हा उत्सव संपन्न होत असतानाच उद्या सकाळी ठीक 10 वाजल्यापासून एक भव्य दिव्य जो सोहळा असतो, अत्यंत महत्त्वाचा सोहळा असतो, तो उद्या मंदिरामधून होणार आहे, ज्यामध्ये अनेक फळांच्या रसाने बाबांना आंघोळ घातली जाते. त्यानंतर बाबांना चंदनाचा लेप लावला जातो, किरणोत्सव असतो, त्यानंतर दीपोत्सव असतो. त्यानंतर बाबा या ठिकाणी जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये भेटीसाठी जातात. वटवृक्ष, काशी विश्वेश्वर मंदिर, दत्त मंदिर, हनुमान मंदिर, दीपमाळ, तपश्चर्या स्थान, कामत महाराज समाधी आणि मुख्य समाधीस्थान असे बाबा भेट देण्यासाठी त्या ठिकाणी जात असतात. हा नयनरम्य सोहळा आहे. याची देही याची डोहळा पाहण्यासाठी प्रत्येक भाविकाने उपस्थित राहावं असं मला तरी वाटतं. मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिलं पाहिजे. खूप मोठा उत्सव आहे हा पुण्यतिथी सोहळा. 46 वर्ष जवळपास आता पूर्ण होत आहे. 46वा पुण्यतिथी महोत्सव आहे.
माझं नाव शारदा दीपक राणे, कणकवली. 28 एप्रिल 1996मध्ये माझं लग्न झालं आणि मी तेव्हापासून भालचंद्र बाबांच्या मठात येते आणि भालचंद्र बाबांच्या मठात येऊन सेवा करते.
1996 सालाच्या आधीपासून माझे मिस्टर दीपक राणे हे पण बाबांची सेवा करतात 94 सालापासून. त्यामुळे आम्हाला चांगला अनुभव आहे. भालचंद्र बाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कणकवली नगरीत सर्व नागरिक इथे सुखी समाधानाने आनंदाने राहतात. हे केवळ आणि केवळ भालचंद्र बाबांच्याच पुण्य, भालचंद्र बाबांच्याच आशीर्वादामुळे आणि आम्ही ते आमचं महापुण्य मानतोय आणि त्यामुळे आम्ही बाबांच्या मठात येऊन सेवा करतोय. आज या जेवण अन्नदान हे जे बाबांकडे आज जे संस्थानामध्ये आज अन्नदानाची हे जे काय पद्धत ठेवलेली आहे त्यामुळे आज गरीबातील गरीब लोकांनासुद्धा अन्नदानाचा हे मिळतो, लाभ मिळतो आणि सर्व लोक सुखी समाधानाने आनंदाने इथून महाप्रसाद घेतात आणि त्यांना महाप्रसादामुळे एकदम असं त्यांचं आरोग्य वगैरे तब्येती वगैरे सगळ्यांची नागरिकांची आनंदाने सगळे राहतात आणि चांगली आहे. हे केवळ बाबांच्यामुळे. जो जो बाबांच्या मठात येतो तो एकदम आपला पावन झाल्यासारखं त्याला वाटतंय की आपण जे आयुष्यात काय कमवलं तर ह्या भक्ती मार्गाने, मी तर माझ्या आयुष्यात भक्ती मार्गाने भरपूर कमवलं आहे. मला 2 मुलगे मिळालेत बाबांच्या कृपाप्रसादाने. भालचंद्र तो इंजिनियर झाला, छोटा माझा मुलगा प्रथमेश तो MBA झाला. हे केवळ आणि केवळ भालचंद्र बाबांच्या आशीर्वादामुळे आणि त्यामुळे मी ह्या बाबांच्या मठात आनंदाने सेवा करते आणि हजारो लाखो भाविकांना मी अन्नदान करते.
मी आता बाबांच्या वाढदिवसापासून त्या जयंतीपर्यंत इथं सेवा करतोय. जे आमचे वरिष्ठ म्हणजे केळुसकर किंवा म्हणा कामत म्हणा, आज त्यांनी म्हटलं जे जे सांगतील ते मी काम करत असतो. आज पत्रिका वाटायला सांगितली तर पत्रिका वाटतो, बाहेरची काय कामं सांगितली तर बाहेरची कामं करतो, देवाचं काम करतो आणि समाधीकडे काय असलं तर समाधीची पण कामं करतो, जेवणाच्या ह्याच्यात जेवणाची पण कामं करतो काय, आणि जितकं होईल तेवढी लोकांना पण सेवा देतो. तरी मी एक 50 एक वर्ष इथं काम करतोय, म्हणजे बाबांच्या वाढदिवसापासून जयंतीपर्यंत, पुण्यतिथीपासून जयंतीपर्यंत आता मी इथं कामं करत आहे. वयाची 61 वर्षे झाली मला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.